H M Ghatmatha news.
आटपाडी नगरपंचायत टेंडर प्रक्रियेमध्ये काळाबाजार, मर्जीतील ठेकेदारांना टेंडर मिळवून देण्यासाठी दिवसभर मुख्य अधिकारी गायब, टेंडर भरण्यास इच्छुक इंजिनियरांचा रात्री उशिरापर्यंत ठिय्या. आटपाडी नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाची एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाची तेवीस कामाचे टेंडर सध्या वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकल्याचं दिसून येत आहे. सदरची टेंडर ही मागील महिन्यामध्ये काढण्यात आली होती. मात्र अठ्ठावीस मार्च रोजी तांत्रिक कारणास्तव सदरची टेंडर ही रद्द करण्यात आली होती. त्यानंतर नवीन टेंडर नऊ एप्रिल रोजी जाहीर करण्यात आले व या टेंडरची सोळा एप्रिल ही शेवटची तारीख आहे. परंतु नऊ एप्रिलपासून लगातार सुट्ट्या असल्याने फक्त अकरा एप्रिल व त्यानंतर पंधरा एप्रिल हा कामकाजाचा दिवस आहे. सदरची टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी नगरपंचायतीकडून स्थळ पाहणी अहवाल सक्तीचा केला आहे. त्यामुळे आटपाडीतील नवोदित अभियंते सकाळपासूनच नगरपंचायतीमध्ये ठाण मांडून बसले होते. परंतु नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे नगरपंचायतीकडे दिवसभर फिरकलेच नाहीत, तर टेंडर प्रक्रियेसाठी आवश्यक असणारा कार्यालयीन स्टाफसुद्धा कार्यालयामध्ये उपलब्ध नव्हता. मुख्य अधिकारी यांची दिवसभर वाट पाहूनसुद्धा मुख्य अधिकारी यांचा संध्याकाळी आठ वाजे तरी पत्ता नाही. तेव्हा वाट पाहणाऱ्या अभियंत्यांचा सहनशक्तीचा बांध फुटला व त्यांनी स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत तात्या पाटील यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर भारत तात्या पाटील कार्यकर्त्यासह व शहरातील पत्रकार नगरपंचायतीमध्ये येऊन नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी वैभव हजारे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्य अधिकारी यांचा मोबाईल बंद असल्याचं आढळून आलं. त्यांचे वरिष्ठ अधिकारी जिल्हाधिकारी यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु जिल्हाधिकारी यांचासुद्धा फोन रिसीव्ह होत नव्हता. असा संतापजनक प्रकार अनुभवायला मिळाला. त्यामुळे जोपर्यंत मुख्य अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत नगरपंचायतीतून हटणार नाही असा पवित्रा अभियंत्यांकडून घेण्यात आला.
विषय म्हणजे हे टेंडर आता ह्या पोरांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि जोपर्यंत यांना त्या स्थळ पाणी अहवाल ही पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या टेंडरचं म्हणजे पूर्ण हे होऊ नये, प्रोसेस होऊ नये आणि नाहीतर हे टेंडर थांबवावं त्यांनी. मला लवकरात लवकर त्याच्यावर कार कारवाई होईल.
नगरपंचायतीकडून विद्यमान आमदार सुहास बाबर यांच्या मर्जीतील ठेकेदारांना ठेके मिळवून देण्यासाठी हा सर्व खटाटोप चालू असल्याचा आरोप नवोदित अभियंत्यांनी लावला आहे. टेंडर प्रक्रियेमध्ये वारंवार घोळ घातला जात असल्यामुळे अनामत रक्कम वाया जाण्याने नवोदित अभियंत्यांना नुकसान सोसावे लागत आहे.
मी आता रिसेंटच बी टेक पासआउट झालो आहे आणि माझं लायसन्स हे म्हणजे आता जे काम सुटलं ते काम ह्यांनी काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे ह्यांनी ते काम कॅन्सल केलं आणि ते आता रिटेंडर निघलं काम. ते रिटेंडरिंग यांनी केल्यानंतर त्यांना जेव्हा आम्ही जाब विचारला की हे टेंडर का कॅन्सल केलं तुम्ही, तर त्यांनी सांगितलं की एस्टिमेट चुकीचं होतं. तर जे आता जे रिसेंटचे एस्टिमेट, आता ज्या कामाला जे एस्टिमेट पडले ते पण सेमच आहे, ॲज it is सेमच आहे ते, त्याला एक रुपयाचाही फरक नाही एस्टिमेटला. तर हे अशा गोष्टी केल्यामुळे कसं आहे, आमचा कसं आहे, आम्ही एकतर नवीन पासआउट असल्यामुळे एक मिडल क्लास फॅमिलीमधून बिलॉंग करतो आम्ही, तर आम्ही ह्यामध्ये आधी स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये आम्ही लॉस असायचा.
कामासाठी आम्हाला पन्नास हजार रुपये लॉस झाला.
हां.
तीच कामं आता रिटेंडर करून नऊ तारखेला पब्लिश केली.
हां.
नऊ तारखेनंतर आजपर्यंत सुट्टी होती. आजचा आणि उद्याचाच दोन दिवस सापडतात आणि उद्या पाच वाजेपर्यंत शेवटची डेट आहे.
बरं.
उद्याच्याला ही स तेवीस कामं भरणं शक्य नाही. एवढी कामं म्या भरणं टायमिंग पुरत नाही त्याला. उद्या साईट डाऊन झाली, ही झाली, त्यामुळे तांत्रिक अडचणी आहेत. आजचाच दिवस शेवटचा होता स्थळ पाहणी अहवालाचा. सकाळपासून, सकाळी साडेनऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत आम्ही इथं आहे.
तर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी हे आमदारांच्या घरगड्यासारखे वागत असल्याची घणाघाती टीका भारत तात्या पाटील यांनी केली आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी वैभव हजारे यांच्या कार्यकाळामध्ये झालेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
वैभव हजारेला केवळ जनतेचा सेवक नसून हे हे सुहास बाबराचा घरगडी असल्यासारखा हे काम करतो सध्या. तर ह्याची चांगली चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
H M Ghatmatha news.